जय महाराष्ट्र. काल मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेले देवेंद्रजी फडणवीस यांना प्रश्न करत, एक इसम हवेत फायरिंग करतोय तर तो व्हिडिओ कधीचा, केव्हाचा, कुठला आहे असा प्रश्न करत. तर आणि त्याच इसमाचा मी 25 नोव्हेंबर 2024 रोजी एक व्हिडिओ पोस्ट केला होता, तो म्हणजे मतदान केंद्राच्या बाहेर त्या व्यक्तीची दडपशाही सुरू होती. पोलीस तिथे बाजूला असताना सुद्धा पोलिसांच्या अंगावरती हात टाकत पोलिसांना सुद्धा गप्प राहा गप्प राहा म्हणत जी दमदाटी करणं चालू होतं त्या संदर्भातला काल मी ज्या इसमाचा फोटो, जो व्हिडिओ शेअर केलेला होता, ही तीच व्यक्ती जो आपल्या या फोटोसहित म्हणजे कॅप्शनमध्ये लिहितो की आधारस्तंभ अण्णा. आता अण्णा कोणाच्या गळ्यातलं ताईत आहे, म्हणजे त्या व्यक्तीचं नाव आहे वाल्मिक अण्णा कराड. आता हा अण्णा कोणाच्या गळ्यातलं ताईत आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. मी या इसमाचा अजून एक आपल्याला फोटो दाखवू इच्छिते. हे बघा, ही जी गुंडशाही, ही जी दडपशाही चालू आहे, तर याला या मंत्री महोदयाचा काही वरदहस्त आहे का, हा खूप मोठा प्रश्न इथं निर्माण होतो आहे. ज्या इसमाचा मी काल व्हिडिओ पोस्ट केला होता, आता माझ्याकडे जी माहिती आलेली आहे, बीड जिल्ह्यामध्ये परवानाधारक 1222 असे परवानाधारक बंदूक आहेत, ज्याच्यामध्ये कैलास फड हे नाव कुठेही नाहीये. मग या कैलास फडनी, म्हणजे या कैलास फडनी जी काही फायरिंग केलेली आहे हवेमध्ये, किंवा हा जो कैलास फड जो स्वतःच्या कमरेला बंदूक लावून फिरतो, तर ते एक अवैध जी त्याच्याकडे जी बंदूक आहे तर ती कोणाच्या परवानगीने तो घेऊन वावरत आहे आणि त्याच्याबद्दल काहीच का कारवाई होत नाही, हा मोठा प्रश्न आहे. बरं, हे इथंच थांबत नाही या कैलास फडचं, तर यांनी स्वतःच्या मुलाला सुद्धा तसंच बनवलेलं आहे. हे मी आपल्यास काही फोटो दाखवू इच्छिते. हे बघा, या मुलाचं नाव आहे निखिल फड, जो असा उघड उघड आपल्या कमरेला बंदूक लावून फिरतोय. अर्थात आता त्याचे वडीलच तसे करतात म्हणून तोही तसा करतोय. आता फोटो जरा ब्लॅक अँड व्हाईट आले त्याच्यामुळे ते तुम्हाला दिसत नाहीत, पण तरीही हे बघा, हे ज्यांना कोणाला कलर फोटो हवे त्यांना मी देते. हे बघा, हे असे, हा निखिल फड, वरही त्याचं लिहिलेलं आहे निखिल फड, हा असा दिवसा ढवळ्या बंदूक असं कमरेला लावून फिरतोय. अजून एक मला आपल्याला फोटो दाखवायचा आहे, तो म्हणजे हा पहा आणि हे पहा, राष्ट्रवादी पक्षाचं घड्याळ चिन्ह. म्हणजे या सगळ्या गुंडशाहीला, या सगळ्या दडपशाहीला स्थानिक म्हणजेच बीडचे जे धनंजय मुंडे यांचा वरदहस्त आहे की काय, हे या माध्यमातून प्रश्न निर्माण होतो आहे. तसेच धनंजय मुंडे आणि वाल्मिक अण्णा कराड यांच्या संबंध इतके घनिष्ठ आहेत, माझ्याकडे फक्त एक दोन पुरावे आलेले आहेत हे असे. तर ज्या कंपनीमध्ये धनंजय मुंडे आणि त्यांच्या मिसेस सौ मुंडे यांच्यासोबत वाल्मिक अण्णा कराड हे पार्टनरशिपमध्ये आहे डायरेक्टर म्हणून आणि ही जवळपास 89 एकर जमिनीचे कागदपत्र जे आहेत, तर त्याच्यामध्ये धनंजय मुंडे आणि वाल्मिक अण्णा कराड हे पार्टनरशिपमध्ये आहेत. तर या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक अण्णा कराड सोबत सोबतच धनंजय मुंडे यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे या मताची मी आहे. यासोबत सोबतच माझा देवेंद्र फडणवीस जी यांना एक विनंती आहे, आपल्याच पक्षाचा एक पदाधिकारी भगीरथ बियानी यांनी स्वतःचं आयुष्य संपवलेलं होतं. त्या पाठीमागे त्या भगीरथ बियानी यांच्या मुलीचं अपहरण कोणी केलं होतं, भगीरथ बियाणी यांना असं काय व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं की ज्याच्यामुळे त्यांनी स्वतःचं आयुष्य संपवलं. संतोष देशमुख यांच्या जे काही प्रकरणामुळे बीड जिल्ह्यातला जो काही दडपशाही, गुंडशाही प्रकार पुढे आलेला आहे, तर त्याचा तपास करत असताना सुद्धा आपण भगीरथ बियाणी या आपल्या पदाधिकाऱ्याला सुद्धा न्याय द्यावा अशी मी आपणास विनंती करते. देवेंद्रजी, या महाराष्ट्र राज्याची एक रहिवासी म्हणून, एक तरुण म्हणून आणि एक महिला म्हणून मला खरंच या राज्यात होणारे प्रकार हे फार भेडसावत आहेत. आपण याच्यावरती कठोर कारवाई कराल अशी मी आपल्याकडून अपेक्षा करते. आता तुम्ही ही विनंती किती ऐकाल आणि तुम्ही आम्हा विरोधकांचे सल्ले किती मानाल हा तुमचा तुमचा प्रश्न आहे. तुर्तास इतकंच. अजून माझ्याकडे खूप काही गोष्टी आहेत, थोड्या थोड्या आपल्या समोर मी आणतच जाईल. तुर्तास इतकंच. धन्यवाद.